या सरकारवर जी आपत्ती कोसळलेली आहे त्या आपत्तीतून त्यांना सावरायला वेळ नाही. आदित्य ठाकरे यांनी दौरा जाहीर करतात मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सरकारला जाग आली आणि मग पंचनामे, नुकसान भरपाई वगैरे वगैरे त्यांनी ते सुरू केलं आहे. पण हे ढोंग आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे.
नियोजित झाला आणि आज मुख्यमंत्र्यांनी देखील आदेश दिले की पंचनामे करा, आपत्ती व्यवस्थापन चोवीस तास सुरू ठेवा. मात्र गेल्या तीन दिवसापासून ही परिस्थिती आहे, मात्र तेव्हा कोणाचं लक्ष गेलं नाही.
नाही, असं आहे की त्यांच्या पक्षावरती मोठी आपत्ती कोसळलेली आहे. मालवणात छत्रपतींची शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं दुर्दैवानं जो प्रकार घटला घडला त्यानंतर या सरकारवर जी आपत्ती कोसळलेली आहे त्या आपत्तीतून त्यांना सावरायला वेळ नाही. तिथेच त्यांचं काय ते आपत्ती व्यवस्थापन फेल झालं आहे. आणि आदित्य ठाकरे यांनी दौरा जाहीर करतात मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सरकारला जाग आली आणि मग पंचनामे, नुकसान भरपाई वगैरे वगैरे त्यांनी ते सुरू केलं आहे. पण हे ढोंग आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे. हे वारंवार त्यांच्या बाबतीत अडीच वर्षात घडलं आहे की माननीय उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांनी दौऱ्याची घोषणा केली की त्यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत जाग येते. खरं म्हणजे या राज्याचा सगळा निधी विद्यार्थ्यांचा, शेतकऱ्यांचा, सामाजिक न्याय विभागाचा हा सगळा निधी राजकीय कारणासाठी फक्त एकाच योजनेकडे वळवल्यामुळे शेतकऱ्यांवरती आफत आलेली आहे, हे मी स्पष्ट सांगतो.